पहा, आपल्याला खूप सोप्या पद्धतीने मराठीतून इंग्रजी शिकायची आहे, कारण आपण इंग- मराठी शाळा शिकत आहोत. मराठी वाचता आलं पाहिजे आणि वाचून त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे आणि वाक्य कोणत्या काळातील आहे, कोणत्या प्रकारचं आहे हे अगोदर आपल्याला मराठीतून समजून घ्यायचं आहे, मग नंतर इंग्रजी वाक्य तयार करायचं आहे. आपली शाळा मराठी आहे. पहा, इथं मी अगोदर वाक्य वाचते. त्याने मला तुझ्याबद्दल विचारलं. तुझ्याबद्दल विचारलं हे समजलेलं आहे आपण, पण कोणत्या काळातील आहे, वाक्य कसं समजून घ्यायचं पहा. या वाक्याच्या शेवटी जो शब्द असतो तो मूळ क्रियापद असतो किंवा सहाय्यकारी क्रियापद असतो. इथं मूळ क्रियापद आहे. त्या क्रियापदाचे शेवटचे अक्षर काय आहे पहा. क्रियापदाचे शेवटचे अक्षर जर ल, ला, ली, ले, लो यापैकी एक असेल, जर ल असेल, ला असेल, ले असेल, लो असेल, यापैकी एक अक्षर जर ते शेवटी असेल तर साध्या भूतकाळातील वाक्य आहे समजून घ्यायचं. साध्या भूतकाळामध्ये होकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे दुसरे रूप वापरतात. साध्या भूतकाळामध्ये प्रश्नार्थक वाक्यासाठी आणि नकारार्थी वाक्यासाठी क्रियापदाचे पहिले रूप येतो. का तर त्या वाक्यामध्ये डीड हे सहाय्यकारी क्रियापद आलेलं असतो. डीड आलं क्रियापदाचे पहिले रूप, डू नंतर क्रियापदाचे पहिले रूप, डज नंतर क्रियापदाचे पहिले रूप, डीड नंतर क्रियापदाचे पहिले रूप, विल नंतर क्रियापदाचे पहिले रूप, कॅन नंतर क्रियापदाचे पहिले रूप. पाहायचं हे आहे साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य, म्हणजे इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे. पाहायचं एक नंबरला काय घ्यायचं, कर्ता घ्यायचं. कर्ता कोण आहे? त्याने. त्यानेला ही एक नंबरचं घेतलं तर इंग्रजी वाक्यात मराठी वाक्यातील सगळ्यात शेवटचा नंबर दोन नंबरला येणार. एक नंबरचा एक नंबरला, एक नंबर झाल्यानंतर डायरेक्ट शेवटचा. विचारलं, ए एस के आस्क म्हणजे विचारणे हे मूळ क्रियापद आहे. ए एस के आस्क म्हणजे विचारणे मूळ क्रियापद आहे, पण इथं ल आहे. ल म्हणजे इथं ईडी प्रत्यय लागणार आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप. आस्क हे क्रियापदाचे पहिले रूप, आस्क्ड क्रियापदाचे दुसरे रूप. साध्या भूतकाळामध्ये क्रियापदाचे दुसरे रूप. ही आस्क्ड मला तृतीय पुरुषी कर्ता घ्यायचं, मलाला मी, ही आस्क्ड मी तुझ्याबद्दल, तुझ्या या शब्दाला बद्दल हे शब्द जोडून आलेला आहे. जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं. बद्दलला with, W I T H with.
सॉरी, बद्दलला about, A B O U T about, with म्हणजे च्या बरोबर. सॉरी, मी चुकून बोलले. बद्दलला अबाउट, जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचं आणि त्या पुढचा शब्द नंतर घ्यायचं. About you, Y O U you, about you म्हणजे तुझ्याबद्दल, अबाउट you म्हणजे तुझ्याबद्दल. पहा किती सोपं आहे. त्याने लाही विचारलं, आस्कड तृतीय पुरुषी कर्ता घ्यायचं मी, आणि त्यानंतर बद्दलला अबाउट, तुझ्याला यू, जोडून आलेले शब्द अगोदर घ्यायचा आणि हा पुढचा शब्द नंतर घ्यायचा. तुझ्याला यू आलेला आहे, about you. He asked me about you. पहा पुढचं वाक्य कोणतं आहे. त्याने मला हा निरोप दिला. दिला क्रियापदाचे शेवटचे अक्षर ला आहे. साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य आहे. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल ला ली ले लो, साधा भूतकाळ. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप. आता एक नंबरला काय घ्यायचंय? एक नंबरला कर्ता घ्यायचा आहे. त्यानेला ही कर्ता घेतल्यानंतर काय घ्यायचं इंग्रजी वाक्यात? कर्त्यानंतर क्रियापद घ्यायचा असतो. क्रियापद मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. क्रियापदाशिवाय वाक्य पूर्ण होत नाही. बघा इथं त्याने मला हा निरोप दिला का दिला नाही का देणार आहे, म्हणजे हे क्रियापद आहे. क्रियापदावरून आपल्याला वाक्याचा अर्थ समजतो. आता क्रियापद घ्यायचं आहे. दिला, देण्याची क्रिया संपलेली आहे. G G I V give म्हणजे देणे, हे मूळ क्रियापद आहे. जी I V give म्हणजे देणे हे मूळ क्रियापद आहे. क्रियापदाचे पहिले रूप आहे, पण इथं दुसरे रूप येणार आहे. मग इथं गेव येणार आहे. दिलाला gave, G A V gave, दिला. He gave तृतीय पुरुषी कर्ता, मलाला मी, he gave me हा निरोप, हाला this, T H I S this म्हणजे हा, ही, हे. निरोपला message, M E double S A G E message. पहा इथं दिस केव्हा वापरायचं? एखादी वस्तू एकच वस्तू आहे, एखादी वस्तू एकच वस्तू असायला पाहिजे, पण आपल्या जवळ असायला पाहिजे. जवळ असलं त्यावेळी दिस वापरतात. This is a blackboard, this is a door, that is a window. म्हणजे लांब असेल तर दॅट म्हणायचं, जवळ असेल तर दिस म्हणायचं, पण एकच वस्तू असायला पाहिजे. पाहिजे त्याने लाही, दिलाला गेव, मलाला मी, हाला this, निरोपला message. He gave me this message.
तिने तोंड उघडलं. तिने तोंड उघडलं. कोणाचं उघडतं? तिचंच. तिने तोंड उघडलं. तिने लाशी कर्ता झाल्यानंतर क्रियापद. क्रियापद कुठे असतो? मराठी वाक्यात सगळ्यात शेवटी असतो. क्रियापदाचे शेवटचे अक्षर ल आहे, म्हणजे साध्या भूतकाळातील वाक्य आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. मग इथं उघडलं, O P E N open म्हणजे उघडणे. ओ पी एन ओपन म्हणजे उघडणे हे क्रियापदाचे पहिले रूप आहे. पण इथं क्रियापदाचे दुसरे रूप येणार आहे, म्हणजे याला ईडी प्रत्यय लागणार आहे. हे क्रियापदाचे दुसरे रूप आहे. शी ओपन्ड, कोणाचं तोंड उघडते? स्वतःच. हर, तिचं, her mouth, M O U T H mouth. She opened her mouth. तिने दार उघडलं. उघडलं ल आहे. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य. साध्या भूतकाळातील होकारार्थी वाक्य असेल क्रियापदाचे दुसरे रूप. तिने लाशी, नंतर काय येणार आहे? कर्त्यानंतर क्रियापद येणार आहे. उघडलं, opened, O P E N E D opened. दारला the door, D double O R door म्हणजे दरवाजा. She opened the door. पहा, अगोदर आपण मराठी वाक्य वाचूयात. वाचल्यानंतर वाक्याच्या शेवटी शब्द काय आहे ते पहा. मी एकटा जाईन, मी स्वतः जाईन, मी तिथे उद्या जाईन, मी तिथे पुन्हा जाईन, मी तिथे आता लगेच जाईन. प्रत्येक वाक्यात जाईन, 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 जाईन. म्हणजे हे वाक्य साध्या भविष्यकाळातील आहे. मी करेन, मी जाईन, मी खाईन, मी पिईन, मी येईन. साध्या भविष्यकाळातील वाक्य. साध्या भविष्यकाळातील असू दे, चालू भविष्यकाळातील असू दे, पूर्ण भविष्यकाळातील असू दे, पण भविष्यकाळामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद कर्त्यानंतर विल येणारच. कर्त्यानंतर विल. भविष्यकाळी वाक्यामध्ये विल हे सहाय्यकारी क्रियापद. साध्या भविष्यकाळामध्ये शालही घेऊ शकता. I shall go alone हे पण चालतंय. आता will, मी, मी प्रत्येक वाक्यात मी आहे म्हणजे इथं आय आलेला आहे. मी साठी I, I. आणि दोन नंबरला will. Will go म्हणजे जाईन. मी जातो, I go. मी गेलो, I went. मी जाईन, I will go. जाईनला will go. Me खाईनला will eat. Will आणि क्रियापदाचे पहिले रूप. मी लिहीन, will write. मी वाचेन, will read. मी पळेन, will run.
बघा, मी एकटा जाईन. I will go alone. Alone म्हणजे एकटा, will go म्हणजे जाईन. बघा इथं will go म्हणजे जाईन. Will go, will go, will go, will go. मी जाईन. मी जाईन म्हणजे I will go, I will go. एकट्याला अलोन. इथं मी स्वतः जाईन. मीला आय आणि जाईनला will go, स्वतःला मायसेल्फ, स्वतःला मायसेल्फ. मीला I आणि जाईनला will go, तिथेला there, T H E R E there म्हणजे तिथे, तेथे. उद्याला tomorrow. I will go there tomorrow. Meela I, जाईनला will go, तिथेला there, पुन्हाला again. I will go there again. मी तिथे आता लगेच जाईन. मीला I, जाईनला will go, तिथेला there, तिथेला there. आत्ताच, राईट नाव. राईट नाव म्हणजे आत्ताच, just now, right now. I will go alone. I will go myself. I will go there tomorrow. I will go there again. I will go there right now. Alone म्हणजे एकटा, मायसेल्फ म्हणजे स्वतः, टुमारो म्हणजे उद्या, अगेन म्हणजे पुन्हा, राईट नाव म्हणजे आत्ताच.